सज्जन हो, नमस्कार. श्रीरामांचं गुणगान करत असताना संपूर्ण आपण रामायणाचा जर अभ्यास करू लागलो तर आज जे आपण त्यांचे गुण पाहतो आहोत त्यापेक्षा कैक पटीनी, म्हणजे एक समयामध्ये जर विचार केला तर प्रत्येक सेकंदात एक गुण प्रकट होईल अशी प्रभू रामचंद्रांची एक स्थिती आहे, प्रतिष्ठा आहे. कारण तो प्रत्यक्ष परमात्मा आहे, त्याच्याकडे कुठला अवगुण नाहीच. आणि असा राम माझ्या प्रत्येक इंद्रियामध्ये येऊन ज्यावेळी बसतो, प्रविष्ट होतो, त्यावेळी त्याचे ते ते गुण माझ्या त्या त्या अवयवांमध्ये प्रकट होतात. आणि याचा संबंध रामरक्षेशी आहे. रामरक्षा म्हणण्याचा प्रघात पूर्वापार आपल्याकडे महाराष्ट्रात जास्ती करून आहे. गोव्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये रामरक्षा नित्य म्हणण्याची पद्धती आहे. उत्तर भारतामध्ये मी पाहिलं किंवा दक्षिण भारतातही पाहिलं, पण रोज रामरक्षा म्हणण्याचा प्रघात तिथं मला पाहण्यात आला नाही. पण या दोन्हीचा मध्य साधन साधणारा आणि संतांची भूमी असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट प्रकर्षाने आपल्याला पाहायला मिळते. आपण आत्ता जो विचार करतो आहोत त्यामध्ये रामरक्षेतच जो आलेला उल्लेख आहे तो शिरोमे राघव पातूपासून सुरुवात होते. भालम दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्र प्रियश्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखम सौमित्री वत्सलः. आत्तापर्यंत आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आज पुढे चाललो आहे मुखामध्येच, पण कोण आहे ही? हिलाच रसना असं म्हणतात.
जिव्हा, या जिव्हेवर फार महत्त्व आहे बरं का. आमची वाणी जी आहे ती प्रकट होताना अत्यंत मधुर वाणी आणि अत्यंत तीक्ष्ण वाणी, अत्यंत तिखट वाणी, अत्यंत कटू वाणी, म्हणजे जे जे रस आपण पाहतो, षड्रस म्हणून म्हणतो ना, की आंबट आहे, गोड आहे, तिक्त आहे, तिखट आहे, कषाय आहे, कडू आहे, तुरट आहे, हे सगळे जे रस आहेत या सगळ्या रसांना पचवणारी अशी जी आहे जिव्हा, खाण्याच्या वेळेला ती या रसांचा स्वाद आपल्याला देते, पण त्याच रसांचा स्वाद बोलताना सुद्धा ती देते. कुणाला ती फटकारते, कुणाचं कौतुक करते, कुणाला प्रेम देते, कुणाला करुणा देते आणि कुणाला खड्यासारखं दूर करून टाकते. कुणाला कुचकंही बोललं जातं. म्हणजे ही वाणी जी आहे हिचा संबंध या जिव्हेशी आहे. पण या जिव्हेवर असा राम येऊन प्रकट होऊ दे. कसा? विद्यानिधी पातू, माझ्या जिभेवर विद्यानिधी असणारा राम येऊ दे. विद्यानिधी हा शब्द इथं मुद्दाम वापरलेला आहे की चौदा विद्या आणि चौसष्ट कला या ज्याच्या ठिकाणी पाणी भरतायत. सर्व विद्या, आज आपण म्हणतो एखाद्या माणसाला दोन भाषा येत आहेत, तीन भाषा येत आहेत, ते रामभद्राचार्य म्हणून आहेत बघा, त्यांना बावीस भाषा येत आहेत. आपले पूर्वीचे एक पंतप्रधान होते नरसिंहराव, त्यांना जवळजवळ अठरा भाषा येत होत्या. म्हणजे विद्यानिधी म्हणून जी आपण सध्या जी ओळख पाहतो की तो भाषा त्याला जास्त येत आहेत किंवा वेगवेगळ्या विषयामध्ये नैपुण्य आहे. एखादा माणूस चार्टर्ड अकाउंटंट असतो, त्याचवेळी तो एल एल बी पण असतो. त्याचवेळी एखादा माणूस, नेहमी हे शक्य नाही आहे, पण तो डॉक्टरही असू शकतो, त्याला शरीरविज्ञानही माहिती असतं. एखादा माणूस असा असतो की त्याला चार पाच डिग्र्या सहज प्राप्त असतात.
म्हणजे अशी मंडळी आपण सध्याच्या काळात त्यांना विद्यानिधी म्हणतो. पण चौदा विद्या आणि चौसष्ट कला याचा अर्थच असा होतो की याच्यामध्ये चारही वेद ज्याचे कंठस्थ आहेत. आज एक वेद कंठस्थ करायचा ठरवला तरी बारान बारा वर्ष घालवावी लागतात. अर्थात तेही बरोबर आहे, आमची बुद्धीच आता बथ्थड झाली आहे, त्याचा परिणाम तो होत असतो. पण प्रभू रामचंद्रांची म्हणजे तैलधारावच्छिन्न अशा प्रकारची जी बुद्धी आहे, ज्ञान आहे, त्यामुळे सर्व वेदांचं ज्ञान आहे, सर्व शास्त्रांचं ज्ञान आहे. आणि त्याचबरोबर या याच्यामध्ये <clears throat> ज्याला आपण बारा बलूत म्हणतो ना, अहो सुतार काम येते, लोहार काम येते, सोनार काम येते, त्याला सगळ्याच गोष्टी बनवणं म्हणजे आपण क्रिएशन, एखादी गोष्ट उत्तम प्रकारे बनवणं आणि त्याच्यातही नवीन नवीन सुधारणा करणं, याचाच अर्थ नवीन शोध घेणं, अशा प्रकारामध्ये या चौदा विद्यांमध्ये पुष्कळ गोष्टी सामावलेल्या आहेत. गायनकला आहे, वादनकला आहे, चित्रकला आहे, निर्मिती, नवनिर्मितीचा हा एक उन्मेष आहे आणि तो संपूर्णच्या संपूर्ण भगवान प्रभू रामचंद्रांच्या जीवनामध्ये आपल्याला दिसतो. रामायण वाचल्यावरही आपल्याला त्याची कल्पना येऊ शकते. त्याचबरोबर चौसष्ट कला ज्या आहेत ना, अनेक प्रकारच्या आहेत. त्या चौसष्ट कलांमध्ये एक अशीही कला आहे की ज्याला पशुपक्ष्यांची भाषा समजते. पशुपक्ष्यांच्या ओरडण्यावरून, त्यांच्या हालचालीवरून त्यांच्या मनात काय आहे याची पूर्ण कल्पना ज्यांना येते, असे हे चौसष्ट कलांमध्ये त्यातली ही जी कला आहे ही जाणणारे असतात. कारण आजही आपण जर पाहू गेलो रामायण पाहत असताना, अरे प्रभू रामचंद्र वानरांशी कसे बोलले असतील? कारण जिथे जिथे आम्हाला दाखवली जातात रामायण कथा असेल, वानर माकड हे जे आहेत यांना बुद्धी किती असणार आहे, आणि या झाडांवरून त्या झाडावर झाड पाला खाणारे, फळं खाणारे असे हे जीव आणि यांचा योग्य वापर करून सेतुबंधासारखं कार्य ज्यांनी घडवलं असे प्रभू रामचंद्र यांना वानरांची भाषा केव्हा आली, ते केव्हा शिकले? कारण यापूर्वी वनात येण्यापूर्वी त्यांनी कधी राजवाडा सोडलेला नाही आहे. मग हे सगळं ज्ञान यांना कुठून आलं, कसं मिळालं? तर म्हणूनच त्यावेळची त्या काळची जी गुरुकुलं होती तिथे असणारे ऋषी आहेत, तापस आहेत, हे स्वतः स्वतः खूप तपश्चर्या करून अनेक विद्या किंवा अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त करत असत. आणि त्यापैकीच्या काही गोष्टी प्रभू रामचंद्रांना या ऋषीमंडलातून प्राप्त झालेल्या आहेत. अर्थात तो ईश्वराचाच अवतार आहे, त्यामुळे कुणापासून काय मिळालंय कुणापासून काय मिळालंय असं आपण म्हणण्याला काही अर्थ नाही आहे. तो भगवान विष्णूंचाच अवतार असल्यामुळे त्याला अस्वलांचीही भाषा येते, वानरांची, माकडांचीही भाषा येते, गिधाडाची भाषा येते, म्हणून तो जटायूशी बोलू शकतोय. असा जो प्रभू रामचंद्र आहे, अनेक विद्या जाणणार आहे, म्हणजे प्रत्येक प्राणी मात्राचं हित तो जाणतोय, त्यामुळे प्रत्येक प्राणी मात्र त्याच्याबरोबर प्रेमाने राहतोय. तुम्हा आम्हाला सापाचं नागाचं भय आहे, तुम्हा आम्हाला विंचवाचं भय आहे, तुम्हा आम्हाला वाघ सिंह इत्यादी हिंस्र पशूंचं भय आहे, पण त्याला ते काहीच वाटत नाही, त्याला भय वाटत नाही. याहीपेक्षा ते प्राणीसुद्धा येऊन या प्रभू रामचंद्रांवर प्रेमाचा वर्षाव करतात. हे का? तर एकमेव कारण आहे, राम विद्यानिधी आहे. त्यामुळे तो प्रत्येकाचं अंतर्गत, प्रत्येकाचं हृदगत जाणतो आणि त्यामुळे त्याला शत्रू कोणी राहतच नाही. असा जो विद्यानिधी असणारा राम आहे. विद्यानिधीचं एक दुसरं कारण आहे, भरपूर विद्या ज्यावेळी तुमच्याकडे येते त्यावेळी आपोआपच तुमच्याकडे एक प्रकारची विनम्रता येत असते आणि ती विनम्रता प्रभू रामचंद्रांकडं आधीपासूनच आहे. म्हणतात ना, फळं आली की झाडाच्या फांद्यासुद्धा वाकतात. तसं भरपूर ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जो विनम्र होतो तोच खरा योगी आहे, जो विनम्र होतो तोच खरा विद्यानिधी आहे. नाही तर अर्ध्या हळकुंडाने पिवळी होणारी तुमच्या आमच्यासारखी माणसं खूप आहेत. पण असा विद्यानिधी असणारा प्रभू रामचंद्र माझ्या जिव्हेवर येऊन बसू दे. मग काय बिशाद आहे त्या जिव्हेची की काहीतरी वेडवाकडं बोलेल किंवा काहीतरी विपरीत खाईल, अशी गोष्टच होणार नाही. म्हणून इथे रामरक्षेत काय म्हणलंय, जिह्वाम विद्यानिधी पातू.
सज्जन हो, पुढचा भाग जो आहे कंठम भरतवंदितः, याचा आपण पुढल्या भागामध्ये विचार करूया. धन्यवाद. नमस्कार.